नाटकात तर समोरासमोर ऑडियन्सला दाद मिळते, त्यांना एक उर्मी येते, ऊर्जा मिळते समोरासमोर. पिक्चरचं कसं शॉट देतो आपण, निघून जातो, पण पिक्चरचं कसं असतं की कॅमेरा बारीक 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 एक्सप्रेशन तुमच्या टिपत असतं. ते फार सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
ती तशी नाही आहे, भावूक नाही आहे, ती प्रॅक्टिकल आहे आणि डॅशिंग आहे. त्याच्यात प्रॅक्टिकल म्हणजे डॅशिंग आहे. तर अशी एक एक वेगळं नाटक आहे हे. हे त्यासाठी वेगळं आहे इतर नाटकांपेक्षा. हे वेगळं कोर्टरूम ड्रामा असून एक स्त्री व्यक्तिरेखा प्रमुख आणि त्यातही डॅशिंग.
तर हे नाटक ही अशी ती ताकद आहे की ती लाईव्ह एक्सपिरियन्स देतं तुम्हाला. तर मला असं वाटलं की हा असा अनुभव मला देता येईल आणि या स्क्रिप्टमध्ये ती ताकद आहे.
देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही अशी शपथ घेतली तुम्ही आता?
आता तसा नियमच आहे मॅडम, म्हणून घेतली.
बर बर, मग आता शपथ सुटली म्हणा.
म्हणजे नाही, असं कोड्यात बोलू नका, आपण लय स्ट्रेट माणूस आहे बरं का.
अहो तुम्हाला जे खरं वाटतंय ते बोलता यावं म्हणून म्हटलं शपथ सुटली म्हणा.
हे काही कळलं नाही बुवा मला.
नाही, कसं आहे, शपथ घेतल्यामुळे तुम्हालाच प्रॉब्लेम होणार आहे ना. तुमच्या वकील साहेबांनी तुम्हाला जसं पढवून आणलं तसं बोलता येणार नाही.
ऑब्जेक्शन my Lord. काय बोलतायत ह्या, काय बोलतायत?
मग समजा इथे मी जोर जोरात किंचाळून म्हटलं की हे तुमचे एरंडे साहेब नाहीच आहेत, हे तर अमिताभ बच्चन आहेत, तर मग कोर्टाने ते खरं समजायचं का?
नाही, हे हे आपले एरंडे साहेबच आहेत. हे जर बच्चन साहेब असते तर हैस साला असं केलं असतं, केवढी मजा आली.
नाही तर.
नमस्कार, आता माझ्यासोबत बाळ धुरी सर आहेत, ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक खूप स्वागत करेन, कारण एकवीस वर्षानंतर पुन्हा पदार्पण करताय, तर कशी भावना आहे आणि कसं वाटतंय?
हो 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 फार चांगलं वाटतंय, अतिशय आनंद होतोय. का असतं की नाटकातला जो कलाकार असतो त्या कलाकाराला घरी बसून चैन पडत नाही. ही चालू पाहिजे. म्हणजे एकवीस वर्षानंतर मी दोन हजार चारला शेवटचा प्रयोग केला, पण त्यानंतर माझे पिक्चर्स चालू होते, सिरियल चालू होत्या, पण नाटक नव्हतं कुठलं. आणि ते नाटकाची जी जबरदस्त ओढ असते ती या पुरुषोत्तम बेर्डेने मला फोन केला आणि मी त्यावेळेला म्हणजे तुमचे दा दारेवकर मास्तर, विजया मेहता, अरविंद देशपांडे, नंतर ही आपली कमलाकर सारंग, हे सगळे जुन्यातले आणि नवीनपैकी त्यावेळेचे विजय केंकरे, नंतर तुमचा चंद्रकांत कुलकर्णी, ह्या सगळ्यांच्या बरोबर म्हणजे चोवीस डायरेक्टर त्यावेळी झाले होते माझे.
सोबत काम.
हो, चोवीस डायरेक्टर झाले होते, तीस एक नाटकं झाली होती, चार साडेचार तास प्रयोग झाले होते. आणि हे पुरुषोत्तम बेर्डे फक्त राहिले होते, तो योग येत नव्हता. आणि सहज एका फंक्शनला मी गेलो, तिथे मीच अध्यक्ष होतो, माझ्या हस्ते पुरस्कार दिले गेले.
तर त्यावेळी त्यांच्या डोक्यात आलं काय माहिती नाही, पण त्यांनी फोन केला. मी म्हटलं धावपळीचं असेल तर करणार नाही, म्हणजे बसायचं आहे नुसतं, जजचा रोल आहे. म्हटलं जरूर करेन. आणि अतिशय हुशार माणूस आहे, ज्याला मी एका फंक्शनमध्ये म्हटलं होतं की हिंदीमध्ये जसे राज कपूर आहेत तसा मराठीतला राज कपूर आहे, असं मी बोललो होतो. आणि शेवटी काय असतं की काम करत असताना तुमचा दिग्दर्शक जो गुरु असतो त्याच्यावर तुमचा विश्वास पाहिजे.
बरोबर.
हे काही ते शंका करत बसतात काही लोक.
हं, हं, हं.
मला विचारलं त्यांनी, तुम्ही काय बोलत नाही? म्हटलं नाही, माझा विश्वास आहे त्याच्यावर, दोनशे टक्के विश्वास आहे. आणि विश्वास
म्हणजे तुम्ही स्क्रिप्ट वगैरे काहीच नाही, फक्त जसं त्यांनी तुम्हाला सांगितलं की हा रोल आहे आणि तुम्ही होकार दिला.
हो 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 होकार दिला. आणि म्हटलं त्या माणसावर विश्वास पाहिजे तुमचा, कोणाही कुठल्याही गुरुवर, प्रत्येक नाटकाचा एक गुरु असतो, त्या त्या नाटकाचा तो तो गुरु, त्याच्यावर तुमचा विश्वास पाहिजे. आणि मी सगळ्यांना सांगत होतो, म्हटले हे बरोबर कुठे एडिट करायचं, काय करायचं, काय करायचं, हे बरोबर करणारा माणूस आहे तो, एवढी मला खात्री आहे. काय
काय सांगाल आता एकवीस वर्षानंतर पुन्हा पदार्पण केलेलं आहे, तर करताना काही वेगळं आव्हान तुम्हाला वाटलं का किंवा काही पूर्वतयारी केली का तुम्ही यासाठी?
नाही, काही नाही, पूर्वतयारी वगैरे काही नाही, आव्हानसुद्धा काही नाही, फक्त एक इच्छा स्टेजवर काम करायचं आपल्याला.
काही.
याचं कारण असं की जुने जुने लोक भेटतात, नवीन भेटतात, इतके नवीन नवीन मुलं हुशार राहिले आलेली आहेत, सगळ्यांची भेट होते आणि त्यामुळे आपल्याला एक ऊर्जा प्राप्त होते, माणसाला ऊर्जा मिळते.
बरं. बरोबर.
आता माझं आता एटी चालू आहे, हो, त्यामुळे ती ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेवर आपण बाकी सगळ्या गोष्टी विसरून जातो.
हो.
आपल्या काय दुखणं खुपणं असेल, काय घरचे प्रॉब्लेम, ते आपण ते सगळे विसरून जातो या स्टेजवर पाऊल ठेवल्यानंतर. आणि तो एक आनंद असतो, त्याला शब्दाने वर्णन करता येत नाही, शब्दात नाही करता येत.
खरंच तुमचं म्हणजे खूप मोठा अनुभव आहे ह्या सिनेसृष्टीमधला.
हां हो
म्हणजे पण आजही खरं सांगू, जेव्हा हा सीन चालू होता, तुम्ही पूर्ण म्हणजे अ, मगाशी जेव्हा तुम्ही बोलत होता तेव्हा मला वेगळे दिसत होतात, एकदम वेगळे भासत होतात.
हां हां
पण जेव्हा तुम्ही ह्या खुर्चीवर बसलात एकदम जज, म्हणजे ते पूर्णपणे रूप अ, भूमिका तुम्ही घेतलेली होती.
हां बरोबर.
तर काय सांगाल नवीन कलाकारांसाठी जे कोणी पदार्पण करू इच्छित आहे ह्या नाटकामध्ये किंवा सिनेमासाठी सिनेसृष्टीत येऊ इच्छितात, त्यांना काही संदेश द्याल का तुमच्या या अनुभवात?
संदेश म्हणजे काय की ज्याला खरोखर मनापासून इच्छा असेल कलाकाराला, त्याने आपल्या भूमिकेशी, आपल्या कॅरेक्टरशी अतिशय प्रामाणिक राहावं. म्हणजे त्याचे इन्व्हॉल्वमेंट ही जबरदस्त असली पाहिजे. नुसतं आपलं करायचं म्हणून काय नाही, त्याला तो आर्टिस्ट होत नाही. आणि हा डेडिकेशन डेडिक ते ते हवंच, त्याशिवाय होत नाही.
डेडिकेशन पाहिजे. बरोबर.
तुम्ही आपल्या गमतीसाठी आला असाल ते नाही टिकत, ते तेवढ्या पुरतं असतं ते. काय त्यामुळे ते अतिशय प्रामाणिक, म्हणजे जसं मी आपण म्हणतो ना की ज्याच्यावर आपलं पोट आहे त्याच्याशी प्रतारणा करू नका.
बरोबर.
त्याशी मन लावून काम करा, प्रामाणिकपणे काम करा, इन्व्हॉल्वमेंट काम करा आणि सिन्सिअरली करा, तर तो आपोआप जातो. नाही तर इतकं वर्ष आम्ही कसे राहिलो असतो, केलंच ना.
सर, तुमचं वय ऐंशी वर्ष आहे, पण आजही तुमच्यामध्ये म्हणजे तेवढं पेशन्स आहे, तेवढी स्ट्रेंथ आहे, तर ह्या मागे काही रुटीन फॉलो करता का?
हं. हां,
काही असं खाण्याचे किंवा असं काही
नाही, रुटीन नाही. नाही, त्या हे खाण्याचं वगैरे जे आहे ते पूर्वीपासून माझं लिमिट पथ्यबिथ्य काही नाही, जे आहे एक दोन पोळ्या, थोडंसं भात, पण जे आहे खाणं सगळं आहे.
पथ्य वगैरे असं काही वेगळं असं काहीच?
कुठे डाएट बीट असला प्रकार काही नाही.
कारण म्हणजे माझा विचारण्याचा मागचा उद्देश असा की आता खूप आपण बघतो की चाळीसाव्या वयात, तिसाव्या वयात सुद्धा हार्ट अटॅक येत आहे.
हं. हं,
फार मुलं आपण बघतो की डाएट वगैरे फॉलो करतायत, पण फार हेल्थ इश्यूज आहे.
हं, हं, हं.
पण तुमच्यासारखे कलाकार आहेत, तुमच्यासारखे लोक आहेत की त्यांच्याकडे बघून आम्हाला असं वाटतं की इतकं जगता आलं पाहिजे आणि इतकं छान राहिलं पाहिजे.
एक काय आहे त्याचं, मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्ही इतके आनंदी कसे राहता, समाधानी कसे राहता.
हां, कसे राहा.
त्याला मी दोन गोष्टी सांगितल्या. म्हटलं दोन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. पहिली म्हणजे विसरायच्या. पहिली गोष्ट, ज्याने आपल्यासाठी वाईट केलं ते विसरून जायचं, आणि ज्याच्यासाठी आपण चांगलं केलं तेही विसरून जायचं. मग तो माणूस आनंदी राहतो.
चित्रपट की नाटक जर विचारलं तर काय आवडतं?
मूळ कसं आमचं हे नाटकाचं हे आहे, कारण नाटकात तर समोरासमोर ऑडियन्सला दाद मिळते, त्यांना एक उर्मी येते, ऊर्जा मिळते.
बरं,
समोरसमोर पिक्चरचं कसं शॉट देतो आपण, निघून जातो. पण पिक्चरचं कसं असतं की कॅमेरा बारीक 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 एक्सप्रेशन तुमच्या टिपत असतं. ते फार सांभाळून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मी बऱ्याच लोकांना सांगतो की नाटक, सिनेमा आणि टी व्ही, सिनेमामध्ये माणूस जेवढा आहे तेवढा स्क्रीनवर मोठा दिसतो, टी व्हीवर जेवढा आहे त्यापेक्षा लहान दिसतो, फक्त स्टेजवर तो आहे तेवढा दिसतो.
काय सांगाल शेवटचं प्रेक्षकांना, काय सांगाल ह्या नाटकाविषयी?
नाही, प्रेक्षकाने, कारण हे मी बघितलं, ज्यावेळी वाचलं त्यावेळी मी बेर्डेला सांगितलं की अतिशय सुंदर नाटक आहे, सब्जेक्ट वेगळं आहे. कोर्टरूम माझ्या अंदाजाप्रमाणे तोमेनोस नंतर बऱ्याच काळांमध्ये काय आले असेल माहिती नाही, पण कोर्टरूम ड्रामा ॲज सच फार छान हे आहे. कामं सगळ्यांनी आर्टिस्टने केली, ती अतिशय मन लावून केलेली आहेत, हे महत्त्वाचं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे नवीन नवीन लोक आहेत काही, पण मन लावून काय सिन्सिअरली केलेले आहेत कामं, त्यामुळे ते त्याचा आस्वाद प्रेक्षकांनी घ्यावा, जरूर घ्यावा. आणि एक वेगळ्या प्रकारचा सब्जेक्ट आहे.